तर इथे पहिल्यांदा आपण बटाट्याची अशी साल काढून घ्यायची आहे. आता इथे बटाटे चिरून घेतलेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे. आता इथे कांदा पण चिरून घ्यायचा आहे. आता आपला कांदा पण चिरून झाला. आता ते बटाटे आणि कांदा आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचा आहे. आता मिरच्यांचे पण तुकडे करून ते मिरच्या पण आपण त्यात घालणार आहोत. आता या सगळ्याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. आणि ते मी खलबत्त्यात जिरे, ओवा आणि धने घेतले आणि मीठ टाकून हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आता याची छान पावडर झाली की ते तीन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यात एक चार ते पाच चमचे रवा घातला आहे. आपण जी पूड केली होती ती घालायची, हळद घालायची, हिंग घातलं आहे, लाल तिखट घातलं आहे, थोडं तीळ घातलेत. आता आपण जी पेस्ट केली होती ती यात टाकून छान त्याचं असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे बघा, सॉफ्ट असं छान लुसलुशीत पीठ मळून झालं आहे. आता इथे कढईत तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि तोपर्यंत त्याच्या इथे पुऱ्या बनवून घ्यायच्यात. हे बघा, छान अशा पुऱ्या लाटून झाल्यात. आता हे मस्त गरमागरम तेलात तळून घ्यायच्यात. बघा कसे छान फुगतायत. आता हे काढून घ्यायच्यात. आता जर इथे कोणाला तळून नको असेल, जास्त तेलकट आवडत नसेल किंवा, तर तुम्ही त्याच्या इथे असे पराठे केल्यासारखे नॉर्मल आपण चपाती करतो तसं करून छान भाजून घ्यायचे दोन्ही साईडने.
मग आता आपले मस्त खमंग अशा चवदार पुऱ्या रेडी आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.